ब्लड बँकेच्या एका चुकीमुळे निष्पाप बाळंतिणीचा गेला जीव. चुकीचा ब्लड ग्रुप दिल्यामुळे नवजात बाळ झालं पोरकं. बाळंतिणीला रक्ताची गरज होती. कुटुंबाने वेळेवर रक्त आणलं, पण डॉक्टरने ते रक्त चढवल्यानंतर तिचा त्रास वाढत गेला. 3 दिवस मृत्यूशी संघर्ष केल्यानंतर आईने अखेर जगाचा निरोप घेतला. पण धक्कादायक बाब ही आहे की डॉक्टरच्या उपचारात नाही, एका मोठ्या चुकीमुळे या मातेला जीव गमवावा लागला. ब्लड बँकेनं चुकीच्या गटाचं रक्त दिलं आणि एका क्षणात संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालं. पंढरपुरात नेमकं काय घडलं? रुग्णालयात झालेला हा निष्काळजीपणा कुणामुळे झाला आणि आता या कुटुंबाला न्याय कसा मिळणार? जाणून घेऊयात थोडक्यात. ही घटना आहे सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूरमधील अढीव गावातील 22 वर्षीय आरती सूरज चव्हाण यांना दुसऱ्या बाळंतपणासाठी पंढरपूर शहरातील लिंक रोडवरील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. आरती यांनी एका गोंडस बाळाला जन्म दिला, पण प्रसूतीनंतर त्यांना रक्ताची गरज भासू लागली. ही स्थिती डॉक्टरांच्या लक्षात येताच त्यांनी तातडीनं कुटुंबाला रक्त चढवण्याची गरज असल्याचं सांगितलं. कुटुंबियांनी डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार एका ब्लड बँक स्टोरेजमधून ओ पॉझिटिव्ह रक्ताची पिशवी आणून ठेवली. सर्व काही ठीक चाललं होतं, पण नेमकी चूक झाली रक्त चढवण्यात. डॉक्टरांनी आरती यांना रक्त चढवलं, पण रक्त चढवल्यानंतर बाळंतीण आरती यांचा त्रास आणखीनच वाढू लागला. त्रास असह्य होऊ लागल्यानं डॉक्टरांनाही शंका आली. परिस्थिती हाताबाहेर जात असल्याचं पाहून त्यांनी क्षणाचाही विलंब न करता आरती यांना पुढील उपचारासाठी सोलापूर येथील एका खासगी रुग्णालयात हलवण्याचा सल्ला दिला. नातेवाईकांनीही तातडीनं आरती यांना सोलापुरात हलवलं आणि तिथंही त्यांच्यावर उपचार सुरू झाले. सोलापूरमध्ये डॉक्टरांनी आरती यांना पुन्हा रक्त चढवण्यास सुरुवात केली. इथं 3 दिवस आरती मृत्यूशी झुंज देत होत्या, पण त्यांच्या प्रकृतीत सुधारणा काही केल्या होत नव्हती. तेव्हा सोलापूर येथील डॉक्टरांना तपासणी दरम्यान एक मोठी शंका आली. अधिक तपासणी केल्यावर धक्कादायक बाब समोर आली. ज्या ब्लड बँकेनं पंढरपूरमध्ये आरती यांच्यासाठी ओ पॉझिटिव्ह रक्तगटाची पिशवी दिली होती, ती पिशवी प्रत्यक्षात चुकीच्या रक्तगटाची होती. ज्या महिलेला ओ पॉझिटिव्ह रक्ताची गरज होती तिला चुकीच्या रक्तगटाचं रक्त चढवण्यात आलं होतं आणि यामुळेच आरती यांच्या शरीरावर विपरीत परिणाम झाला. त्यांचा त्रास वाढत गेला आणि त्यांची प्रकृती बिघडत गेली. हा निष्काळजीपणा एवढा मोठा होता की गुरुवारी 4 डिसेंबर रोजी सोलापूर येथील खासगी दवाखान्यामध्ये उपचार सुरू असताना अखेर आरती चव्हाण यांची मृत्यूशी झुंज थांबली आणि त्यांचा मृत्यू झाला. या घटनेमुळे चव्हाण कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. एका ब्लड बँकेच्या कर्मचाऱ्याने केलेल्या गंभीर चुकीमुळे अवघ्या 3 दिवसांचं बाळ आता आपल्या आईच्या मायेला कायमचं मुकलंय.
आईच्या कुशीची ऊब त्या बाळाला मिळालीच नाहीये. कुटुंबाने या ब्लड बँक स्टोरेजवर आणि या प्रक्रियेत सहभागी असलेल्यांवर गंभीर आरोप केलेत. सध्या पंढरपूर पोलीस या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करतायत, पण या प्रकरणी अद्याप कोणावरही गुन्हा दाखल झालेला नाहीये. एका निष्पाप जीवाला चुकीच्या रक्तगटामुळे आपला जीव गमवावा लागला. त्यामुळे आता प्रश्न असा उभा राहतोय की रुग्णालय आणि ब्लड बँकांमध्ये इतका मोठा निष्काळजीपणा कसा होऊ शकतो? आरोग्य व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणाऱ्या या घटनेतील दोषींवर कठोर कारवाई व्हावी हीच अपेक्षा हे पीडित कुटुंब आणि आम्ही सारे करत आहोत. तुम्हाला काय वाटतं, या निष्काळजीपणाला जबाबदार कोण आहे? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ही महत्त्वाची बातमी इतरांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि अशाच सविस्तर आणि विश्लेषणात्मक बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.